हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त ना? तर माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वप्रथम सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मी आकांक्षा. तर तुम्ही मला खूप छान सपोर्ट करत आहात, असंच छान सपोर्ट करत राहा आणि हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा, कारण आज भाऊ सुट्टीला आला होता, त्यामुळे आज आम्ही खूप कुठे कुठे फिरलो आहे, ते नक्की शेवटपर्यंत बघा. तर सकाळची कामं पटपट आवरून चहा नाश्ता करून वटपौर्णिमा जवळ आलेली आहे, आज उद्याच आलेली आहे, तर आवरावरी करायची होती, आवरावरी केली. आणि अनिकेत म्हणजे माझा भाऊ, त्याचा फोन आला. आत्ता तो मम्मी पप्पांच्या घरी राहतो आहे, कारण मागेच मी सांगितलं होतं तुम्हाला सगळ्यांना, माझे मम्मी पप्पा आणि मी एकाच गावामध्ये राहतो, त्यामुळे तो तिकडं राहिला होता. त्याचा कॉल आला, चल दीदी आपण बाहेर जाऊन येऊया, कारण मी पण एक दोन दिवसात जाणार आहे गावाकडे. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही गेलो होतो अकलूजला. अकलूजला आल्यानंतर विचार करत होतो काय खायचं, मग आठवलं कॅडियम कॅडबी, तिथे खूप छान अशी टेस्टी पावभाजी मिळते, तुम्ही कधी आलात तर नक्की ट्राय करा. अनिकेतला म्हणजे माझ्या भावाला पण खूप पावभाजी आवडली. त्यानंतर आलो मग घरी, शेतातल्या घरी आलो, कारण मुलांना पण आज सुट्टी होती. म्हटलं चला मुलांसोबत मजा मस्ती करूया. मी मागे एकदा सांगितल्याप्रमाणे माझ्या जाऊबाई आणि मोठ्या दिरांनी खूप छान असा सेटअप रानात केलेला आहे. तर पोल्ट्री आहे, त्यानंतर म्हशी आहेत, शेळ्या आणि गाईपालनसुद्धा आहे. तर खूप छान प्रकारे ॲग्रिकल्चरचा सेटअप आहे त्यांचा. आणि मुलं जेवढी अभ्यासात हुशार आहेत तेवढी घरकामात सुद्धा हुशार आहेत बरं का. आमच्या जाऊबाईंचं असं म्हणणं असतं की प्रत्येक गोष्ट मुलांना यायला पाहिजे, जेणेकरून त्यांना फ्युचरमध्ये असं वाटायला नको की हे आम्ही शिकायला पाहिजे होतं म्हणून. तर खूप छान असं वातावरण झालं होतं, असं वाटत होतं आत्ताच पाऊस येतोय की काय. आणि हा आमचा गुरु बघा, त्याला खूप आवड आहे प्राण्यांची, खूप म्हणजे खूपच. तर त्याचं असं चाललं होतं की काकी मी खायला टाकतो, तू मला यूट्यूब चॅनलमध्ये घे बरं का नक्की. मी म्हणलं ठीक आहे, तुला नक्की घेणार. छान असं वातावरण झालं होतं. म्हटलं चला मुलांसाठी काहीतरी चटपटीत खायला बनवूया. तर विचार आला की रवा उत्तप्पा कसा वाटेल, कारण आजकाल सोशल मीडियावरती रव्याचे पदार्थ खूपच ट्रेंडिंगला आहेत. मग काय, घेतले दोन वाटी रवा, एक वाटी दही आणि दोन वाटी पाणी. जेवढा रवा तेवढंच पाणी घेऊन छान असं बॅटर तयार केलं आणि चवीनुसार मीठ घालून ते बॅटर पंधरा मिनटं झाकण ठेवून बाजूला ठेवून दिलं. त्यानंतर कांदा, टोमॅटो, तुम्हाला जर भाज्या कुठल्या आवडत असतील तर तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीने.
ढोबळी मिरची वगैरे. त्यानंतर टोमॅटो, एक कांदा आणि शेतातली ताजी ताजी कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, कारण मुलांना कढीपत्ता खायला आवडत नाही म्हणून मी तो कट करून घेतलेला होता, जेणेकरून आपोआप तो <laughs> उताप्प्यासोबत जाईल असं. आणि हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, मुलांच्या ह्याच्यात नव्हत्या बरं का त्या घातल्या मुलांच्या उताप्प्यामध्ये. तर पहिलं तर मी आधी मिनी उत्ताप्पा करून घेतला, कारण म्हटलं जमतोय की नाही, पण खूप छान असे जाळीदार उत्ताप्पे तयार झाले होते. पॅनला आधी अर्धा कांदा चिरून घेऊन तो थोडासा लावून घ्यायचा, म्हणजे खाली चिटकत नाही. खूप छान असा उत्ताप्पा तयार झालेला होता, तुम्ही बघू शकता. संध्याकाळचं छान असं वातावरण झालं होतं. शाम की भूक, त्याच्यासाठी खूप छान इन्स्टंट रवा उत्ताप्पा आहे बरं का. आणि बरेच रव्याचे पदार्थ आहेत, जसं की वडे पण करू शकतो आपण, उताप्पे, आप्पे करू शकतो. त्यानंतर मग आलो आमच्या घरी मम्मी पप्पांकडे. मम्मीने छान चहा बनवला होता आणि बसून गप्पा मारत होतो. शिवांश पण होता, माझ्या बेस्टीचा मुलगा. माझी बेस्टी मम्मी पप्पांच्या घराजवळच राहते म्हटलं होतं ना तुम्हाला. तर बसून बसून अचानकच प्लॅन ठरला आणि आज आम्ही आलो आहे अजून एका ठिकाणी. तुम्हाला लोकेशन ओळखू येते का सांगा बरं एकदा मला. असू देत, मी सांगते. अठ्ठावीस युगे जो विठेवरी उभा आहे त्याच्या दर्शनासाठी आज आम्ही आलो होतो. तर माझं गाव म्हणजे वेळापूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. वेळापूरपासून पंढरपूर अगदी जवळच आहे, पंचवीस किलोमीटर. पण बरेच दिवस झालं येणं झालं नव्हतं. म्हटलं आज भाऊ सुट्टीला आला आहे तर त्याच्या निमित्ताने येणं झालं आम्हाला. त्यानंतर दोन कारणं होती. माझा भाचा पण आला होता, त्याचे पण एक्झाम संपले होते आणि भावाचे पण एक्झाम, दोघेही पुण्याला असतात कॉलेजला. तर सगळे मिळून आज आम्ही आलो होतो. खूप छान वाटत होतं, प्रसन्न असं वाटत होतं. दुसऱ्या दिवशीच नेमकं एकादशी होती, तर भरपूर गर्दी होती, पण खरंच खूप छान वाटत होतं बरं का. म्हणतात ना, देखिला कळस डोईला तुळस, तसंच कळस दिसल्यानंतर मनाला वाटलं. आणि आता वारी पण जवळ आली आहे बरं का, पंढरीची वारी. तर कोण कोण वारीत जातं त्यांनी नक्की मला कमेंट करा आणि सांगा. माझे मिस्टर पण मृदुंगाचार्य आहेत, त्यांनी पण भरपूर वेळा पायीवारी केलेली आहे, त्यामुळे त्यांना छान अनुभव आहे वारीचा. मला पण खूप इच्छा होती, पण मेडिकल कंडिशनमुळे काही शक्य नाही आहे आता ते. बघू कधी देवाने जर संधी दिली तर. खूप छान असं वातावरण होतं.
मग विचार केला आतून दर्शन घ्यायला तर खूप म्हणजे गर्दी होती, उशीर होईल. मग ठरवलं मुखदर्शनच घ्यायचं. म्हटलं चला गंध वगैरे लावूया. पंढरपूरला आले की नेहमी मी गंध पण लावते आणि हातात जो चुडा असतो ना तो पण घालते बरं का. तेवढंच मग एक प्रकारचं मनाला समाधान मिळतं. आणि स्वप्नीलकडून सगळ्यांचे व्हिडिओ घेतले त्याने गंध लावण्याचे आणि माझाच व्हिडिओ एकदम स्किप झाला. <laughs> असो. त्यानंतर मोबाईल वगैरे ठेवले, कारण मोबाईल वगैरे आता अलाउड नाही आहेत. हे बघा, छान आम्ही सेल्फी वगैरे काढली, आधीच फोटो काढून घेतले. आणि देशपांडेंचे पेढे घ्यायला मात्र विसरलो नाही बरं का. कोणाकोणाला पंढरपूरला देशपांडेंचे पेढे आवडतात सांगा नक्की कमेंटमध्ये. छान दर्शन झालं आणि बाहेर आलो. मग काय घातला चुडा. मी नेहमी पंढरपूरला आले की चुडा घालायला विसरत नाही. मग तोपर्यंत माझ्या भावाने मला निरागस असा प्रश्न विचारला की दीदी तुला भाजत नाही का गं ते घालताना? मी म्हटलं नाही अरे. मग मला जाणवलं की मुलं वरून वरून फक्त म्हणजे भाऊ बहिणींना वरून वरून भांडतात, पण आतून किती काळजी करतात ना. त्याचं खूप बारीक असं लक्ष होतं की त्याला वाटलं भाजते की काय दीदीला. त्यानंतर मग जेवण करायचं होतं. आम्ही नेहमी सवेरा डायनिंग हॉलला जातो, पण म्हटलं ह्यावेळेस वेगळं काहीतरी ट्राय करूया. आणि मंदिराच्या आवारातच एक सुंदर असं छान हॉटेल आम्हाला दिसलं, सद्गुरू सखाराम म्हणून. भरपूर गर्दी होती, कारण दुसऱ्या दिवशी एकादशी असल्यामुळे आधीच वारकरी येतात ना. तर तिथे आल्यानंतर तिथे आधी कुपन घ्यावं लागतं बरं का. तिथे लिहिलेलं पण होतं कृपया आधी कुपन घ्या म्हणून, म्हणजे टोकन. तर खूप छान आर्किटेक्चर होतं, जुन्या म्हणजे वाडे वगैरे असतात ना त्या टाईप आर्किटेक्चर होतं हॉटेलचं. विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर असं प्राचीन मंदिर टाईप होतं. तर त्याच्या फ्रंटलाच आम्ही जेवायला बसलो होतो. हे असं कुपन असतं बघा. आम्ही थाळीच घेतली होती, चौघांना चार, कारण इथली थाळी खूप फेमस आहे. म्हटलं चला यावेळेस ट्राय करूया. तो लहान मुलगा त्याच्या मम्मी पप्पांना खूप त्रास देत होता, त्याचा व्हिडिओ काढत होते मी, पण नंतर स्किप केला. तर असं जेवण होतं, छान मिक्स व्हेज, कोबीची भाजी, राईस, वरण, दही, छान जेवण होतं. त्यानंतर केलं पंढरपूरला बाय बाय. ही जी बिल्डिंग दिसते तुम्हाला ते पंढरपूर बसस्थानक आहे बरं का नवीन, कारण आषाढी वारीच्या वेळेस वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये म्हणून नवीन बसस्टँड झालेला आहे. त्यानंतर हायवेवरती आल्यानंतर कोटडी श्याम म्हणून छान शॉप दिसला आम्हाला. म्हटलं शेवट गोड तर व्हायलाच पाहिजे. मग सगळ्यांनी घेतला बदाम शेक. मी गाडीतच बसून होते, खूप कंटाळा आला होता, दिवसभर दगदग झाली होती त्यामुळे. हायवेलाच आहे बघा, नक्की कोणी कधी आलात तर बघितलं पण असेल जे इथे नेहमी येतात जातात त्यांनी.
पण आम्ही पहिल्यांदाच ट्राय केलं इथे, पण खूप छान टेस्ट होती. त्यानंतर मग निघालो घरी यायला. तर आधी ज्यावेळेस आम्ही पंढरपूरला आलो होतो त्या काही मेमरीज आहेत कॅप्चर केलेल्या, त्या मी इथे व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. तर आत्तापर्यंत जसा मला सपोर्ट केला तसा नक्की सपोर्ट करत राहा. मी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.